नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला हे उगवताना कमळाच्या बिया दाखवत आहे. मागे मी तुम्हाला बारीक बिया दाखवल्या होत्या, त्या वॉटर लिलीच्या बिया होत्या आणि त्याचे पानं जे होते ते मधूनच कात्री मारल्यासारखे होते, जॉईंट नव्हते. पण याचे पानं पहा, आता अखंड पानं आहेत, जॉईंट आहेत आणि हे कमळ आहे. तर कमळामध्ये आणि वॉटर लिलीमध्ये हा फरक असतो. त्याचे पानं जे असतात ते कातरल्यासारखे असतात. आणि मागे तुम्ही थोडे 1-2 आठवड्यापूर्वीचे व्हिडिओ पाहिले तर त्याच्यामध्ये तुम्हाला नक्की ते दिसून येईल. शॉर्टमध्ये मी वॉटर लिलीचं मोठं तळं दाखवलं होतं, ते सर्वांनी तुम्ही पाहिलेलं सुद्धा असेल. आणि त्याच्या बिया वेगळ्या असतात, अगदी मोहरीसारख्या असतात आणि त्यासुद्धा मी दाखवलेल्या आहेत, त्याचं फळ दाखवलेलं आहे आणि त्या लावलेल्या सुद्धा आहेत. एक बी उगवून सुद्धा आली होती, पण नंतर तिच्यावर मी थोडी माती टाकली आणि ती मरून गेली, उगवलेली बी सुद्धा. तर मला तो व्हिडिओ दाखवायचा आहे, पण त्याच्या बिया अजून उगवलेले नाही आहेत, कारण ते 2 महिने होऊन गेलेले आहेत त्याला लावून सुद्धा. आणि कदाचित त्या उगवणार आहेत का नाही मला पण माहीत नाही, पण मी ठेवलेलं आहे ते उगवण्यासाठी. खूप वेळ लागतो त्याला उगवण्यासाठी, 2-2.5 महिने लागतात. तर हे ज्या बिया असतात ह्या तुम्हाला जिथे पूजा साहित्य मिळतं दुकानामध्ये तिथे ह्या बिया तुम्हाला 3 रुपयाला एक किंवा 5 रुपयाला, 4 रुपयाला एक अशा प्रमाणात त्या मिळतात. आणि ह्या त्याच बिया आहेत, मी तिथूनच आणलेल्या आहेत. आणि ह्याला हे पानं आलेली आहेत, तर याला कमळ असं ह्याचं नाव आहे. ही वॉटर लिली म्हणून याला ओळखलं जात नाही, अख्खी पानं असतात त्याला कमळच म्हणतात. आता याला कसली फुलं येतात ते माहीत नाहीये, पण याला मुळ्या फुटलेल्या आहेत. ह्या लावण्यासाठी तयार झालेल्या आहेत बिया. मुळ्या फुटल्या म्हणजे त्याला लावायला हरकत नाहीये. तर मला जशा बिया मिळतील तसं तसं मी त्यांना हे टाकत होते याच्यामध्ये. तर इथे एक बी अजून आहे, तिला मुळी फुटलेली नाहीये. तर आता हे लावताना सुद्धा मी नंतर तुम्हाला व्हिडिओ करून दाखवणार आहे आणि किती ग्रोथ होते ते सुद्धा दाखवणार आहे. मागच्या वेळेस मी पूर्ण बिया लावल्या, पूर्ण वाढ झाली, पानं मोठे मोठे झाले, पण मी त्याला सावलीत ठेवलं आणि त्यामुळे ते हळूहळू नंतर ते मरून गेलं रोप, पावसाचं पाणी त्याच्यावरती पडून पडून आणि ऊनच लागलं नाही त्याला. तर ती माझी चूक झालेली आहे आणि ती सुधारण्यासाठी मी पुन्हा ह्या बिया आणून त्याला उगवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर यावेळेस मी जेव्हा पण लावणार तेव्हा मी याला उन्हात ठेवणार आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेअर करा, आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.